Good morning everyone, welcome back to our channel World Flow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. मॉर्निंग झालेली आहे आणि सगळेजण उठलेलो आहे, सगळ्यांच्या आंघोळीसुद्धा झालेल्या आहे, माझी आणि झियानाची सोडून. तर लवकरच झियानाला सुद्धा तयार करू. दीपाली आणि आई स्वयंपाकाची तयारी करत आहे. आज गणपती यांची स्थापना आहे आणि घरी गणपती बसतो तर तर त्याची तयारी पूर्ण सुरू आहे. आणि त्यानंतर जे दीपाली बनवेल, मम्मी बनवेल, ते तुम आम्ही तुमच्यासोबत शेअर करूच आणि त्यासोबत बाकीचे ग्लिम्सेससुद्धा तुमच्यासोबत शेअर करू. तर या ब्लॉगला तुम्ही असंच कंटिन्यू करा. काय बनवत आहे ग?
गोबीची भाजी.
अजून काय बनवणार आहे मम्मी? अच्छा, सगळंच आहे.
कालचा ब्लॉग एडिट केला आहे तर तुम्हाला हसायचा आवाज आला का? आमचा खूप हसत होतो आम्ही कालचा ब्लॉग नाही का, तेव्हा विटा विटाबद्दल बोललो.
कालचा
तो लावशील पूर्ण ब्लॉग स्वतः ऐकल्यावर.
विटा विटा कोणत्या ह्याचा?
इतकं सुंदर बोलला तो कालचा.
कोणता विटा विटा?
नाही, आपण परवाच्या दिवशी बोलत होतो.
आ काय?
परवाच्या दिवशी नाही बोलत होतो आपण
विटा विटा.
डेकोरेशनचं नाही का?
विटा वगैरे, डेकोरेशनचं वगैरे.
हा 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 हा.
इतकं सुंदर ब्लॉग बनलाय तर खूप हसायला येते.
हो. चालेल तशी बाहेरची तिकडची शेजारची लाइटिंग असे हात करत जाय खूप अ करून असे कर हात कर. ओ.
उपमा.
स्वीटकॉर्न.
काय?
काय
स्वीटकॉर्नचं उपमा.
स्वीट कॉर्नचा उपमा.
उपमा.
हे कॉर्न घेतलेले आहे इथे, मिरची, कांदा आणि टमाटर. म्हणजे उपमाला बारीक करणार आहे
उपमाला नाही, कॉर्न.
कॉर्नला ना. उपमा उपमा कॉर्न घेतले ग्राइंड करायला.
तू फर्स्ट टाइम खाते ना ते?
हो हा ना,
मी पण फर्स्ट टाइम. हा.
काय नाही आपल्याकडे खाल्ला असेल.
मी खाल्ला नाही ना याच्या अगोदर. नाही खाल्ला ना, फर्स्ट टाइम खाणार आहे. आणि हे कणस याचं उपमा सगळ्यात अगोदर आईने ग्राइंड केला त्याला, त्याच्यामध्ये थोडे पीसेससुद्धा आहे. तर आता कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि त्यामध्ये तेल टाकू. मोहरी जिरं टाकलं, कांदे, कढीपत्ता, हे काय,
ते काय मिरची कमी होती ना.
बारीक केलेली मिरची टाकलेली, हळद, तिखट, धनेपूड, चवीपुरता मीठ. जास्त झालं. आणि मग टमाटर आणि मग बारीक केलेलं कणस,
ठीक आहे. ठीक आहे.
Sweet corn. साखरेचे दाणे सुद्धा टाकले, गोडपणा.
झाले तिकडे ना डॅडी. तिची आंघोळ तिची डॅडी करून देणार.
येस, ब्रेकफास्ट झाला की मी आंघोळ करून घेतो आणि मी पण आंघोळ करतो. कणसाची उपमा, पण आई म्हणते स्वीट कॉर्नचा उपमा, तर आपण याला स्वीट कॉर्नचाच उपमा म्हणू.
मी खाऊन सांगते.
ओके,
हम्म, चांगलं लागतं.
It's good.
हम्म, खरंच छान वाटतं. थोडंसं अंडा भुर्जीसारखं टेस्टी.
हो का? हां, बरोबर आहे ना, रेसिपी तशीच होती ना.
हम्म.
तर मी पण याला टेस्ट करतो आणि तुम्हाला सांगतो.
जेव्हा आता मी जॉब करायला गेली होती ना, तेव्हा मग माझ्यासोबतच्या पोरी गेल्या होत्या सगळ्या.
हां, हम्म.
रात्रीपासूनच म्हणजे पहाटे तीन ते दोन वाजता उठून आंघोळ वगैरे करून दर्शनासाठी, आणि मग नंबर त्यांचा आठ नऊ वाजता लागतो इतकं.
दर दर्शनासाठी. हो हो.
डेकोरेशन खूप जबरदस्त राहते आता, पूर्ण फुलांचं.
तिकडे फुलंही पण चांगले मिळते ना.
हो हो,
हो,
बघण्यासारखं असतं पण नाही.
हम्म,
आणि सगळ्या बाया मस्त साज करून पूर्ण, म्हणजे आई ते सामान पण विकतात ना, तर नऊवारी वगैरे पातळ घालून नाही का अशा
पूर्ण. हा, नऊवारी साज,
हो हो.
पूर्ण मेकअप विकअप करून अशा बसतात.
म्हणजे असं वाटते पूर्ण मराठी महाराष्ट्रामध्येच आहे आपण प्युअर,
हिरवे बांगड्या,
हो हो,
म्हणजे पूर्ण साज.
गजरा.
गजरा मला दे.
मम्मा आणि जियाना खेळत आहे कॅच कॅच, आणि ती पण म्हणते कॅच कॅच.
घे. कॅच जियाना, कॅच जियाना. तो वाला दे, रेड वाला दे, तू रेड बॉल दे जियाना. जियाना, तो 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 बॉल दे. तो तो बघ ना तिकडे, तो बघ. आण आण, तो बघ, तो बॉल आण आण आण, जा जा ना, आण ना पटकन.
जात होतो, स्लिप झालो होतो, गेलो असतो.
मग तू पडला होता का तिथनं?
एकोणा आमच्या पाठीमागं राहतोय रेंटवर, ते तिची मुलगी अशीच असं एवढी.
हं. हं.
आता ते कपडे धुवून राहिली होती, तर तिचा पाय घसरून गेला, कॅनल खूप मोठा तिच्या.
हं. हं.
मग हे ड्युटीहून येऊन राहिले ते बारा वाजता, तर त्यांनी कपाडीला पकडून होते ते थोडंसं असं राहत नाही का बिंगाच्या.
हो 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 हो.
प्रांजू के पप्पा, प्रांजू के पप्पा जोर जोरात ओरडत होते.
वाचले.
मग सायकल थांबवली, सायकलनं जायचे मग.
हं.
मग त्या तिला काढलं. मग तिथून तिला ते हे दिसले जाताना ड्युटीवरून.
बा म्हणून नाही तर.
आता कॅनलच्या बाजूलाच घर होतं आमचं, वसुलीकडे राहत होतो तो इंगोलेकडे, इंगोलेकडे राहत होतो तेव्हा.
अच्छा, हो का?
आधी महादुल्यात राहत होतो. हो हो
हो का?
कॉलनी कॉलनीमध्ये नव्हतं ना तेव्हा.
हो टिनाचं होतं, कविलाचं होतं ते.
हा,
बापरे!
दोन रूमा कविलाच्या, एक रूम पूर्ण चाळच होती अशी चार पाच जणांची.
हो का? अच्छा अच्छा अच्छा, हा.
क्वार्टर मिळत नव्हते ना तेव्हा, शॉर्टेज होतं.
हो का? मग त्याच्यानंतर मिळाले.
हो, नंतर मग मग मिळाले, खूप
अच्छा.
क्वार्टर्स तेव्हा व्हायचं लेट,
लेट मिळाले क्वार्टर.
हो का?
लोक भरपूर होते. जियानाचा लंच चालू आहे.
ते आंब्याचे पानं ठेव, हे करशील का? आंब्याचे पानं आणा
कशाला?
त्याच्या विड्याचे पानं ठेव बाबा तसे
आता असे. हो, हे पहिलं दुकानच आपण
दीपाली नेहमी म्हणते आम्ही चालू चालूच राहते,
आताच्या बनवतच राहतात ना.
शुद्ध तुपातले राहते, ताजे ताजे करून देते तेव्हाच्या तेव्हा.
हो का?
तेव्हाच्या तेव्हा बनवून दे. नाही, चालूच राहते त्याची कढई.
समोसे पण समोसे पण टेस्टी खूप राहते. तो फक्त दोन तीन तीन वाजेपर्यंत ठेवते, मग बंद करून देते.
हो हो. बंद करा. अच्छा.
हे खमंग उत्कृष्ट असं जेवण बनवलेलं आहे दोघींनी. आणि आज आहे शिरा, त्यानंतर गोबीची भाजी, काकडीची चटणी, जलेबी, भजे, कढी, पोळ्या आणि भात.
पसारा मस्त डायनिंगवर.
तर या उत्कृष्ट जेवणाचा आम्ही उत्कृष्ट आनंद घेतो आता. आईबाबांकडनं आता निघत आहे दीपाली आणि आई डबा बांधत आहे. मला सुद्धा भरपूर कामं आहेत आणि थोडा अभ्यास देखील आहे, तर त्यासाठी आम्ही घरी परत जातो आहे, कारण इथे इंटरनेट नाही आहे आणि त्यामुळे माझं जाणं येणं याच्यामध्ये भरपूर वेळ वेस्ट होतो. तर या मंथ एंडला आम्ही परत आईबाबांकडे येऊ आणि तुम्हाला त्यांना परत दाखवू आणि मध्ये मध्ये सुद्धा आम्ही येऊ त्यांना भेटायला आणि जियानाला देखील इथे आणून देऊ. तर थोडे नर्वस आहेत, थोडं इमोशनल आहेत, कारण शेवटी इतक्या दिवसांपासून आम्ही राहत होतो, तर एक तो बॉन्ड क्रिएट झाला होता जियाना आणि आईबाबांमध्ये. आईलासुद्धा मदत झाली दीपालीची आणि दीपालीलासुद्धा आईची मदत झाली जात. तर
खूप चिडचिड चिडचिड करते. पाळणा बांधायचं का बेटा आपण?
ये नको, ये नको जाऊ, ए नको जाऊ, ये ये माझ्याजवळ ये.
जियाना थांबते का तू आजी आजोबा?
चिकटा.
बाय करून दे, बाय करून दे, बाय करून दे, बाय करून दे.
बाय.
जा म्हणून.
तर त्रास कोणता आहे तुझं?
नाही नाही, ते दूध दूध नाही घेतलं, दूध नाही दिलं.
दूध पिते, जेवते मस्त. आबा मस्त पोट भरवते.
ती घेते
उद्या अजून सांगायला गेलं त्याला तिकडे ये म्हणून, आता इकडेच येईल उद्या येतो.
फोन करून ना.
हा, त्याला फोन करून. चला तर आम्ही आता निघत आहे. पॅकिंग झालेली आहे, गाडीमध्ये सामान टाकलेलं आहे. बाबांसोबत सुद्धा दीप जियाना दीपाली भेटली आणि येस, तर आम्ही घरी पोचल्यावर तुम्हाला पुढच्या गोष्टी शेअर करू.
थोडं कार स्टार्ट करून घे. माझ्या लेडीज बापरे.
Thank you. जेवण का कर
सो आम्ही घरी आलो आहे परत आणि जियाना खूप चिडचिड करत आहे आता, because ती तिच्या आजी आजोबांना मिस करत आहे, म्हणून आता आम्ही तिला घेऊन बसलो आहे.
फुल पूर्ण खायचं, पूर्ण खायचं.
जियाना. सो आम्ही घरून डबा घेऊन आलो आहे. जियानाचा भात जो अर्धा जियानाचा खाऊन झालेला आहे. कढी, वरण, गोबीची भाजी, इकडे जलेबी दिली आईनी. आणखी काय आहे?
पोळ्या.
हां, आईने गरम गरम पराठे टाकून दिले रे जेवण झाल्यानंतर. स्वीट असेल त्यात.
आणखी काय? आणि हे बघू. हां, आणि हे उद्यासाठी भाजीचं मॉर्निंगसाठी. सो आज स्वयंपाकाला सुट्टी आहे आणि आता प्रणव आमच्यासाठी चपाती गरम करणार आहे. प्रणव, असे कामं असे कामं करत जा तू, माहिती आहे का?
सुट्टीचा दिवस आहे, सुट्टीचा दिवस आहे माझा, तर थोडं बायको आणि पोरीला आराम देतो मी.
<laughs> म्हणजे प्रणव अख्ख्या तीन वर्षामध्ये फर्स्ट टाइम आला असेल.
ए,
काय बनवताय ते सांग बरं तुला.
मला पोहे बनवता येतात, मला
कधी? मला तर कधीच खाऊ नाही घातले पोहे बनवून.
पोहे खाऊ पोहे खाऊ पोहे बनवता येतात मला, अंडा भुर्जी बनवता येते.
<laughs> जे ना, आपण तर कधीच नाही खाल्ले.
घेतली आहे ना पाण्याची. So now we are back to home and आम्ही जातोय आता फिरायला,
वॉक करायला,
वॉक करायला, इव्हिनिंग वॉक.
Because जियानाला कसं तरी होत आहे.
खाली नाही पडायची,
माहिती नाही काय होईल पुढचे दोन तीन दिवस.
थोडा त्रास जाईल.
माहित नाही आपण जिमला कधी जाऊ. हं? तो दिवस कधी येईल आमच्या आयुष्यात की आम्ही जिमला जाऊ.
माझा मित्र अक्षय आणि वैभव नेहमी हेच म्हणत असतात की what's your plan for the day, आणि मी नेहमी हेच सांगतो, जेवायचं आहे, झोपायचं आहे, व्लॉगिंग करायची आहे, that's it. तर
नाही, ऍक्च्युली माहिती आहे का, ते वेळच नाही मिळते जिममध्ये जायला. ते पॉसिबल नाही होत आहे because कसं ना, कोणीतरी पाहिजे.
right,
How are you? Hello. How are you?
I am doing good.
Hi.
कुठे रणित दादा?
Ronit को करा उसको कहाँ याद
<laughs>
कशी बघते ती?
आपने अ, शायद करा था फ्लैट लिया।